नमस्कार, मी भाग्यश्री. आणखी एका नवीन व्लॉगमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्वजण? मी आशा करते की तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. तर आज आहे kartiki ekadashi, त्याच्यामुळे सकाळीच मी लवकर उठलेले होते आणि बाहेर आहे ना अंगणामध्ये सडा वगैरे मारून घेतला, त्याचबरोबर सगळं झाडून काढून घेतलं आधी आणि त्याच्यानंतर पाणी मारून सगळं पुसून वगैरे घेतलं आणि छान अंगण आपलं झालेलं होतं. तर सकाळ सकाळी असं केल्यानंतर जी काही नकारात्मक ऊर्जा असते तर ते सगळी निघून जाते, पॉझिटिव्हमध्ये कन्व्हर्ट होते. त्याच्यामुळे ना रोज सकाळी घराच्या बाहेर आहे ना सडा तर मारायचा आणि छान अशी रांगोळी काढायची, त्याने खूप प्रसन्न पण वाटतं. तर सकाळी माझं तेच काम आवरायचं चाललेलं होतं आणि आज एकादशी पण होती आणि आजच्यापासून पौर्णिमेपर्यंत आपण तुळशीची लग्न पण लावत असतो. तर माझं चाललेलं होतं की आजच लावावं, कारण आजच फौजींची माझी मॉर्निंगची ड्युटी होती आणि उद्यापासून चेंज होणार होती ड्युटी. तर डेची लागली तर मग रात्रच होती यायला पूर्ण 10 वाजतात, म्हणून आजच लावून घेतली तुळशीची लग्न वगैरे आणि सगळं आवरलं पण मी त्या पद्धतीने. आणि संध्याकाळच्या टाईमाला मग कार्तिकी एकादशीला कार्तिकी किंवा प्रबोधिनी एकादशी असे संबोधले जाते. या एकादशीचे आध्यात्मिक आणि धार्मिक खूप असे मोठे महत्त्व आहे आणि 4 महिन्याच्या निद्रावस्थेतून श्री भगवान हरी विष्णू जागे होतात आणि आपला चातुर्मास संपतो. ही एकादशी मोठी एकादशी म्हणून पण ओळखली जाते आणि या एकादशीचे व्रत दुसऱ्या दिवशी सोडतात.
संध्याकाळच्या वेळेला
मग सगळं आवरून घेतलं, तुळशीला साडी वगैरे घातली आणि उपवास पण होता माझा आज एकादशीचा. तर सगळं छान असं तुळशीचे लग्न लावले आणि हर्षू बघा आमच्याकडून तांदूळ घेतोय आणि टाकत पण होता. हे मंगळाष्टिका लावल्या होत्या मोबाईलमध्ये आणि अशा पद्धतीने ना मी तुळशीचे लग्न लावली घरच्या घरी. कसे झालेत नक्की कमेंट करून सांगा मला. माझ्या परीने जेवढं काही मला करता येईल तेवढं मी केलेलं आहे.
शंकर कृपे कुर्यात् सदा मंगलम शुभमंगलम.
तुळशीचे लग्न लावताना ना हर्षूला कळायला लागल्यापासून हे पहिल्यांदाच आहे असं. तर त्याचं चाललं होतं तांदूळ टाकायचं. तर आजपासून आहे ना पौर्णिमेपर्यंत आपल्याकडं तुळशीचे लग्न लावली जातात आणि तुळशीचे लग्न एकदा लागली की त्याच्यानंतर मग आपली जी आहे लग्नतिथी वगैरे चालू होते. लग्न सराई आपल्याकडं म्हणतात तशी लग्न सराई चालू होते. त्याचबरोबर साखरपुडा, जावळ, मुंज असे सगळे कार्यक्रम याच्यानंतर चालू होतात. तर अशा पद्धतीने बघा आमच्या तुळशीला मी साडी घातलेली होती. तर तुळशी माता कशी दिसते नक्की कमेंट करून सांगा मला. आणि माझे व्हिडिओ जर आवडत असतील तर नक्की पहा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला पण विसरू नका.
आता जागे हो, उठ आणि भक्ताचं रक्षण कर.
पालन पोषण कर. पाया पडा आता तुळशी मातेच्या.
पाया पडा, पाया पडा, पाया पड देव पाहिजे.
जा दीदी पाया पड जा. पाया पड आणि प्रसाद सगळ्याला दे.
चला तर मग या ब्लॉगचा इथे सेंड करते. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हाईप पण करा. बाय बाय सर्वांना, टेक केअर.